नमस्कार. सर्व लाडक्या बहिणींना आता डबल गिफ्ट मिळणार आहे. त्यांच्यासाठी सरकार आता नोव्हेंबर आणि डिसेंबरचे असे दोन्ही मिळून तीन हजार रुपये देणार आहे. म्हणजेच हे असं डबल गिफ्ट त्यांना मिळणार आहे. याबाबतची बातमी कालच टी व्ही नाईनने दिलेली आहे, हे तुम्ही ऐकलंच असेल. पण लाडक्या बहिणींनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, आचारसंहिता चालू आहे आणि या आचारसंहितेमध्ये सरकार पैसे देणार लाडक्या बहिणींना की नाही देणार हे सुद्धा गोष्ट महत्त्वाची आहे. तसेच आता नोव्हेंबर महिना चालू आहे आणि नोव्हेंबरचा सतरावा हप्ता अजूनही आपल्याला मिळालेला नाही. म्हणजेच आता नोव्हेंबर संपण्याच्या तयारीत आहे, आता फक्त चार पाच दिवस उरलेले आहेत. तर एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हासुद्धा लाडक्या बहिणींचे पंधराशे रुपये खात्यामध्ये येतात त्याच्या एक दोन दिवसाआधीच मंत्री जे आहेत, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे या एक दोन दिवसाआधीच घोषणा करतात का पैसे आता पाठवायचे आहेत म्हणून, किंवा ट्विट करतात. तसेच मुख्यमंत्रीसुद्धा कधीकधी सांगतात, पण अजूनही कोणी सांगितलेलं नाही आहे किंवा त्यांनीसुद्धा कुठल्या बातमीपत्रात बोललेलं नाही आहे, कोण्या मीडियाशी बोललेलं नाही आहे की आता डिसेंबर नोव्हेंबरचे दोन्ही हप्ते एकत्र येणार आहेत, नोव्हेंबर डिसेंबरचे दोन्ही हप्ते एकत्र मिळतील, अशी कुठलीच बातमी त्यांनीसुद्धा दिलेली नाही आहे. त्याच्यामुळे टी व्ही नाईनची ही जी बातमी आहे हे लक्षात घ्या, त्यांनी खाली लिहून दिलेलं आहे की लाडक्या बहिणींना डबल गिफ्ट मिळणार, नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता एकत्र मिळणार. पण हे गोष्ट लक्षात ठेवा, त्यांनी खाली लिहिलेली आहे की ही फक्त शक्यता आहे, म्हणजे त्यांनी सुद्धा एक अंदाज लावलेला आहे की आता नोव्हेंबर महिना संपण्यात आलेला आहे तर डिसेंबरमध्ये नोव्हेंबरचे पैसे देणार, तर मग डिसेंबरचे पैसे कधी देणार, ही अशी असा डोकं लावलं टी व्ही नाईननं. त्याच्यामुळे त्यांनी ते बातमी तयार केली की नोव्हेंबर आणि डिसेंबरचे मग दोन्ही हप्ते एकत्र मिळतील लाडक्या बहिणींना, असं हे वृत्त आहे. तर त्यांनी सुद्धा शक्यता वर्तवलेली आहे. अजूनही कोणत्याच मंत्र्यांनी वगैरे कोणीच बोललेलं नाही आहे की लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये मिळतील म्हणून, हे गोष्ट लक्षात घ्या. तर मागे जसं झालं होतं तसं आता सुद्धा होऊ शकते, कारण नोव्हेंबर तर महिना संपलेला आहे आता. तर नोव्हेंबरचा लाभ तुम्हाला जो आहे तो डिसेंबरमध्ये भेटू शकतो आणि डिसेंबरचा लाभ जो आहे तो डिसेंबरच्या शेवटी शेवटी भेटणार किंवा मग जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये भेटणार. तसेच बऱ्याच लाडक्या बहिणींना आता <clears throat> डिसेंबरपर्यंतच पैसे भेटणार फक्त. तर ते कसे, त्यांना फक्त आता नोव्हेंबर आणि डिसेंबरचं हे दोनच हप्ते मिळणार. तर का? कारण ज्या लाडक्या बहिणींची अद्याप के वाय सी बाकी आहे, त्यांनी आतापर्यंत सुद्धा के वाय सी केलेली नाही, त्या लाडक्या बहिणींना लाभ फक्त डिसेंबर महिन्यापर्यंत भेटणार. डिसेंबरनंतर ज्यांची के वाय सी डिसेंबर लोक पण झाली नाही त्यांना जानेवारीपासून लाभ मिळणार नाही, त्यांचं नाव या योजनेतून वगळण्यात येईल. म्हणजे एक गोष्ट लक्षात ठेवा, त्या बहिणी फक्त डिसेंबर लोकच लाभ घेऊ शकतात, जानेवारी महिन्यापासून त्यांना लाभ मिळणार नाही. म्हणूनच के वाय सी मोस्ट इम्पॉर्टंट आहे. लवकरात लवकर लाडक्या बहिणींनो के वाय सी करून घ्या, म्हणजे या योजनेतून तुमचं नाव वगळणार नाही.
एवढी इम्पॉर्टंट के वाय सी आहे आणि हे के वाय सी तुम्हाला दरवर्षी करावं लागणार आहे. आता हा पहिला टाईम आहे, सरकारने आता यो या योजनेसाठी के वाय सी चालू केलेली आहे, म्हणून त्यांनी आता जास्त मुदतवाढ दिलेली आहे. पण पुढच्या वर्षीपासून सरकार आता जास्त मुदतवाढ याच्यासाठी वाढवून देणार नाही. तर आता अद्याप ज्यांची के वाय सी बाकी आहे त्यांनी लवकरात लवकर के वाय सी करून घ्या, जेणेकरून तुमचं नाव या योजनेतून वगळण्यात येणार नाही, याची नोंद घ्या. तर हे सुद्धा गोष्ट लक्षात ठेवा लाडक्या बहिणींनो, तीन हजार रुपये गिफ्ट तुम्हाला जे मिळणार आहे दोन हप्त्याचे, नोव्हेंबर डिसेंबरचे जे दोन हप्ते मिळणार आहे, याची फक्त शक्यता वर्तवण्यात येत आहे. कन्फर्म अजून हे सरकारकडून झालेलं नाही आहे. मंत्री महोदय जे आहेत आदिती तटकरे यांनी सुद्धा सांगितलेलं नाही आहे, याची नोंद घ्यावी. तर नोव्हेंबरचा पण हप्ता तुम्हाला येऊ शकतो डिसेंबरमध्ये, म्हणजे पंधराशे रुपये येऊ शकतो, नाहीतर मग दोन्ही हप्ते एकत्र सुद्धा येऊ शकतात, ते पण आहे. आले तर दोन्ही येतील, नाहीतर <clears throat> पंधराशे सुद्धा येऊ शकतो. तर याची सर्वांनी नोंद घ्या. आता अशी ही बातमी आहे. अशाच खऱ्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. धन्यवाद.